नमस्कार. आज तारीख आहे 18 सप्टेंबर 2025. जे काय मनात आलं इतक्या वर्षाच्या अनुभवातून आणि वास्तवतेचा अनुभव म्हटला पाहिजे 2001 ते 2025. मित्रांनो, मला आज एकच सांगायचं आहे, जे काही Bindas Bala हा जो काही यूट्यूब चॅनल आहे, हा ज्याला बिंदास जगायचा आहे <laughs> त्याच्यासाठी व्यक्त होणाऱ्या भावनांचा हा एक प्लॅटफॉर्म आहे असं म्हटलं तरी चालेल. पण तुम्ही म्हणत असा या प्लॅटफॉर्मवर मीच बोलतो, प्रत्येकाला बोलणं जमत नाही म्हणून तुमच्या वतीने मी बोलतो असं म्हटलात तरी ते चालेल, ते वावगं ठरणार नाही. मानवी भावना जर संपल्या तर मानवाच्या जीवनात अर्थच उरणार नाही या मताचा मी आहे. कोट्याधीश अब्जोपती असणाऱ्या माणसाला सुद्धा भावना असतात, माणसंच लागतात आणि त्याला अपेक्षित माणसं नाही मिळाली तर तो सुद्धा हरून जातो आणि मानसिकदृष्ट्या थकून जातो, तो कधी दाखवत नाही. म्हणजेच मित्रो, आता मुद्द्यालाच जर हात घालायचा असेल तर आजचा मुद्दा आहे आत्महत्या का घडतात. जो आज मी तुमच्यासमोर जो इथं बसून आहे, बरंच काय काय बोलत असतो, बऱ्याच संघर्षाच्या गोष्टी, बऱ्याच काही तुम्हाला काही जणांसाठी मी हिरो बनलो आहे, काही जण मला विलन समजतात, ती गोष्ट वेगळी. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे की येणारं संकट मला नेहमीच संधी वाटते. आता हा जोश, ही ताकद कुठून आली? बरंच काय सोसल्यामुळे आली आहे. आज मी माझं मोठेपणा सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ नाही करत आहे. मला सांगायचं आहे, माझं आज वय 49 वर्ष आहे. याच Bindas Bala या यूट्यूब चॅनलवर आतापर्यंतचे सगळे जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर कोणत्या कोणत्या गोष्टींना मी सामोरा गेलो आहे ते बघा. कदाचित कदाचित मी म्हणतो, मी स्वतःला मोठं नाही समजत, पण कदाचित तुमच्या बाबतीत एवढे तरी प्रसंग घडले नसतील ना. 1, 2 किंवा 5 प्रसंगात जर तुम्ही हरून जात असाल आणि जर मरून जात असाल, कोण प्रेयसीने फसवलं म्हणून sucite केलं आहे, कोण प्रियकराने फसवलं म्हणून, अरे पण जन्मदात्या आईबापाने तुम्हाला काय जन्म दिला आहे, त्यांच्या अपेक्षांना विरजन घालून मरण्याचा आणि तुमचं जीवन संपवण्याचा अधिकार नाही, असं मी प्रांजळपणे सांगतो. या व्हिडिओच्या माध्यमातून त्या आईवडिलांनाही सांगतोय, तुमचाच Bala समजा. तुमच्या काय वेदना असतील त्या मला सांगा. मला आता आर्थिक अपेक्षा राहिल्या नाहीत. आर्थिक अपेक्षा करून बघितल्या, बरेच व्यवसाय करून बघितले, बरंच काही करून बघितलं, अपयश. आता हे अपयश काय येत होतं ह्याची पण कारणं मला आज गुरुवारच असल्यामुळे मी स्पष्ट करतो. ईश्वरी रचना असते, सक्सेस व्हायला द्यायचं नाही. हा जर सक्सेस झाला तर दुसऱ्यांकडे तो लक्ष देणार नाही. आणि मी हे एक्सेप्ट केलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पावलं चालतो आहे. हां, पण पैसा प्रत्येक गोष्टीला लागतो. मला एकच म्हणायचं आहे, माझ्या वैयक्तिक गरजांसाठी पैसा मला लागत नाही, कारण माझ्या वैयक्तिक गरजाच कमी आहेत. मला फक्त एकच सांगायचं आहे, माझं उरलेलं जे आयुष्य आहे ते मला हम दो हमारे दो पेक्षा आणि माझं घरदारपेक्षा घराच्या चार भिंतीच्या बाहेर जाऊन मला उरलेलं आयुष्य मस्त मनमोकळं जगायचं आहे. आता हे मनमोकळं जगत असताना प्रत्येक घरात जे काय घरघर चालू आहे त्याचा नकळतपणे माझा अभ्यास झाला आहे. प्रत्येक घरात घरघर काय आहे त्याच्यावर व्हिडिओ खूप मोठा आणि लेंदी होईल. मी फक्त एकच सांगतोय, आज कुटुंब व्यवस्था आपली संपली आहे. विशेष करून मी माझ्या हिंदू धर्मातल्या व्यक्तींना संबोधून हा उद्देशून हा व्हिडिओ करतोय. आज हिंदू धर्माची अवस्था त्या काळी काय होती आणि आज काय आहे ती बघा. भावकीत वाद आहेत, हम दो हमारे दो. आमचंच Rane कुटुंबाबद्दल बोलतो, आज 250 ते 300 माणसं आहेत या कुटुंबात. त्यावेळी पण होती. त्यावेळीचे माणसं, आताची माणसं, आताचं यंग जनरेशन, ह्याच्याची जी काय तफावत वाढत चालली आहे, हे पुढच्या काळात कुटुंब व्यवस्था जी घराणी मोठमोठी कल्चरल आहे ती पण टिकवण्यासाठी टिकतील की नाही हा काळाचा प्रश्न आहे. कारण पैसा आला की तो मोठा, ज्याचा विचार आहे मोठा तो मोठा नाही, पैसा आला की मोठा, हे सगळीकडेच आता झालं आहे. राजकारणाबद्दल बोलायचं तर ते आपल्या पचणाऱ्या गोष्टी नाही आहेत. मुद्दा भरकटता थोडा होतोय मोठा, ज्यांना खरंच भावनिक आहेत ते ऐकून घेतील माझं काय आहे ते. आज मी व्यक्त होतोय. वयाच्या 49 नंतर उरलेल्या आयुष्यात फक्त मला एकच करायचं आहे, महिन्यातून एक जरी आत्महत्या जरी मी वाचवली तरी मी कुठेतरी माझं आयुष्य सार्थकी लावलं. महिन्यातून कशाला, मी तर म्हणतो आठवड्यातून एक आत्महत्या मी रोखेन, माझ्या स्पीचने रोखेन असं मला वाटतंय. 101% मला खात्री आहे. मी असं कधी 101% असं म्हटलं नाही, 101% मला खात्री आहे. कारण मी तर म्हणतो सोल्युशन्स प्रत्येक प्रॉब्लेमला आहे, पण sucite करणाऱ्यांना सोल्युशन नको असतं, ते तेवढे सक्षम असतात. मी आतापर्यंत बघितलं, मी माझ्या आयुष्यात सुद्धा हे प्रसंग येऊन गेले. तुमच्यासमोर जो बसलाय तो 10-15 वेळा सुसाईडच्या मोडवर गेलेला माणूस.
ह्या माणसाने जर sucite केली तर उद्या तुम्हाला पटणार पण नाही आणि ते माझ्याकडून घडणार पण नाही, कारण तेवढी कॅपेबिलिटी आली आलेल्या प्रसंगामुळे. प्रसंग तुम्हाला घडवतात, बिघडवत नाहीत. तुम्हाला जर घडायचं असेल तर तुम्हाला सामोरं जावं लागेल. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या आयुष्यात काय वाईट प्रसंग येत असतील तर बिनधास्त माझ्याशी 9764236348 या व्हॉट्सॲप नंबरवर चॅटिंगद्वारे बोलू शकता. माझ्या वेळेनुरूप मी त्याला उत्तर देईन. कॉलिंग नाही मी घेणार, कारण मलाही आराम हवा असतो. पण मी सगळ्यांना एकच सांगेन, आपण कुटुंब व्यवस्था वेगळी बनवूया. आता जॉईंट फॅमिली पण टिकली नाही, हम दो हमारेपर्यंत येऊन ते दोघेजण पण आता हम दो हमारे दोन म्हणजे चार, ते पण आता नाही टिकले. हम दो ते पण नाही राहिले. घटस्फोटाचं प्रमाण बघा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी काय मी माहिती काढली तर घटस्फोट किती होत आहेत. कोण आहे याला जबाबदार? प्रत्येकाला त्याच्या मनाप्रमाणे जगावं असं वाटते. बंधनं कोणाला नको आहेत म्हटलं तर असूही नाहीत, पण बंधनं सोडून कोणी स्वैरही वागू नये. थोडं मोठंच होतं आहे, पण एवढं कधी मी बोलणार नाही, कारण ही आपली टर्निंग पॉईंट आहे, सुरुवात आहे. मला एकच म्हणायचं आहे, तुम्ही मनाने अशक्त असाल तर या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, आणि तुम्ही मनाने सशक्त असाल तरी या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. कारण एकटा Bala Rane काय नाही करू शकत. एकटा Bala Rane फक्त कॅमेऱ्यासमोर येऊन बोलू शकतो, व्यक्त होऊ शकतो आणि थोडं परिवर्तनाचे व्हिडिओ करू शकतो. त्याला व्ह्यूज पण किती असतात ते बघा. <laughs> असं आहे. तर मला एकच म्हणायचं आहे, जे मनाने अशक्त आहेत त्यांनी 9764236348 या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. आणि मनाने अशक्त म्हटलं असेल तर, आणि सशक्त असतील त्यांनी, त्याच्यामुळे काय होईल, मनाने सशक्त आणि मनाने अशक्त अशा व्यक्तींची माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये त्या व्हॉट्सअपवर मेसेज यायला लागले की अशक्त लोकांना सशक्त मनवाल्यांना कॉन्टॅक्टमध्ये येतील. इथे आपण चॅटिंग क्लब नाही चालवत आहोत. आणि इथे वयाची अट मात्र एकच असेल. मी थोडा खूप अभ्यास वेगळ्या पद्धतीने केला आहे म्हणून सांगतो. हा वय वर्ष 45 पूर्ण असेल तरच इकडे या, तरच त्या व्हॉट्सअपला मेसेज करा. वय वर्ष 45 पूर्ण असलं पाहिजे. मग तुमचे सशक्त असा की अशक्त असा, माझी एवढीच अट आहे.
त्या व्हॉट्सअप मेसेजला पुन्हा पुन्हा मी सांगतोय, वय वर्ष 45च पूर्ण असलं पाहिजे का, ते पुढच्या व्हिडिओत केव्हा तरी सांगेन. खूप अभ्यास केला आहे मी त्या गोष्टीवर. हां, तर ह्याच्यातून काय होईल, जे मनाने अशक्त आहेत ते मनाने सशक्त असणारे त्यांना मदत करतील. आणि इथे तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहे विचार करू नका, तुमचं स्वच्छ नातं असलं पाहिजे. भावनिक दृष्ट्या एकत्र यायला काय हरकत नाही जर तुम्ही स्त्री आणि पुरुष असाल तर. मग लोकांनी नावं ठेवलं तरी चालतील, या मताचा मी आहे. आपल्याला वयवर्ष 45 नंतर ना, माझं तर 49 वर्ष चालू आहे, शारीरिकदृष्ट्या आकर्षण संपलेलं असतं, पण भावनिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या चांगल्या जोडीदाराची साथ हवी असते. तो जोडीदार, मित्र, सखा, सोबती, मग तो स्त्री असो की पुरुष, चांगल्या अर्थाने घ्या, संवाद साधायला हवा असतो. 45 नंतर कोणाला सेक्स जास्त असतो मला माहिती नाही, पण बऱ्याच जणांचा सेक्स कमी झालेला असतो आणि सहकार्य सोबत त्या गोष्टीला जास्त भुकेलेले असतात. या मताचा मी आहे म्हणून. आणि मित्र हो, याच्या पुढील सगळे जे व्हिडिओ आहेत ना, ते वय वर्ष 45 पूर्ण झालेल्या मुलांनीच म्हणतो हा, किंवा मुलींनीच म्हणतो, क्या स्त्री पुरुष नको, खूप वय झालं नाही हा, 45पासून जर तुम्हाला जीवनाचा अर्थ कळला असेल, खरी खोटी माणसं कळली असतील, तर नव्याने आयुष्याची पुन्हा आपण सुरुवात करू शकतो. हे 101% खरं आहे असं सांगून मी एक आनंद मूवीमधला एक सीन बघितला. त्याच्यात एक डायलॉग आहे, काश जिंदगी में, काश काश जिंदगी में रिवाइंड का बटन होता, काश जिंदगी में रिवाइंड का बटन होता. आणि प्रत्येकाला वाटतं रिवाइंड का बटन होता, अरे पण आहे, मी शोधलंय. वय वर्ष 45पर्यंत थोडा लेट झाला, माझ्यासारख्याला वेळ लेट झाला आहे थोडा, तर 49 माझं चालू आहे. 50पर्यंत पूर्ण सगळ्या तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करा. तुम्हाला मुलगी असेल, मुलगा असेल, एक बायको असेल, तर त्यांच्याबद्दलच्या सगळ्या कर्तव्य जबाबदाऱ्या पूर्ण करा. 50 नंतर रिवाइंडचं बटन चालू करा. हां, पण ते रिवाइंडचं बटन चालू केल्यानंतर त्या आपल्या पोरग्याचं लग्न लावून दिल्यानंतर त्याला पोरगाच झालं आहे की पोरगीच झालं आहे नको लक्ष देऊ, तो त्याच्या ट्रॅकवर जाऊ देत. तुम्ही केव्हा जगणार? तुम्ही केव्हा जगणार? तुम्हाला सुद्धा स्वतःसाठी जगायचा विचार करा ना, डोकं चालवा. नाहीतर बऱ्याच जणांचे ना मृतदेह पाहिले मी.
साधारण आतापर्यंत 156 मृत व्यक्ती पाहिल्या, त्यांचे चेहरे पाहिले, काहींचे डोळे अर्धवट पाहिले, काही अर्ध्यावरच थांबलेत ते. सगळ्यांना सांगतो मी, माझ्या मित्रांना कायम सांगत असतो, मेलो माझो ना, आमच्या भाषेत सांगतो टिपिकल, मेल्यानंतर माझं चेहरो बघा, मी सगळ्यांना सांगतो तोच ग्लो असेल जो आता व्हिडिओत दिसतोय तो. कारण काय, मी आजचा दिवस माझा म्हणतो. वय वर्ष 45 पासून मी आजचा दिवस माझा म्हणतो, उद्याचा दिवस तुझा, कारण उद्या कधी येत नाही, आजच असतो. विषयांतर झालंय, पुढे पुढे थोडं कमी बोलेन. फक्त आजपासून एकच विनंती, वय वर्ष 45 पूर्ण झालेलं ज्यांचं आहे त्यांनीच याच्यापुढे व्हिडिओ पाहावेत, त्याच्या खालील वयोगटातील व्यक्तींनी पाहू नयेत. धन्यवाद.